100%, 100%, 200% जे आहे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी आज गल्लीतल्या इटी दांडूचा खेळ खेळल्यासारखा लोकांना खेळ खेळून दाखवला. ते मराठीचा नावाचा अजेंडा होता, परंतु चर्चा मात्र स्वतःच्या गल्लीच्या राजकारणाच्या तयारीची होती. कारण राज ठाकरे जिस तरह से गरज रहे थे, क्योंकि बरसते नहीं जो गरजते हो, बोल रहे थे की आता लोक धर्म आणतील, ज्या प्रकारे व्यक्त होत होते, ज्या प्रकारे अश्लीलता होती बोलण्यामध्ये, त्यांचं भान हरवलं होतं की काय. अरे अख्खी दुनिया देख रही थी. आणि संस्कृती संस्कृती जे म्हणतात तेच संस्कृतीचे धिंदोडे उडवत होते. विसरले होते की त्या सभागृहामध्ये महिला सुद्धा बसलेल्या आहेत. अत्यंत अश्लील भाष्य, गांडू सारखे शब्द वापरण्यात आले, अत्यंत अश्लील हातवारे, निंदनीय, निषेधार्ह. ही कोणती अकलेचं शहाणपण आहे? त्याचबरोबर उद्धव ठाकरे, आता मला म्हणायचंय की ह्या वयामध्ये, सुना नातू येण्याच्या वयामध्ये उठतंय काय, उठतंय काय? महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून हे भाष्य, बाष्कळ भाष्य, लोकांना लज्जा उत्पन्न होईल महिलांना असं भाष्य, हे मला असं वाटतंय, ही मला म्हणायचं नाही कोण कोणाला किती बेश्रमीची तुलना करावी, परंतु हे अत्यंत चुकीचं वर्तन, हे चुकीचं पद्धतीनं गैरवर्तन करण्यात आलं सार्वजनिकरित्या माध्यमांसमोर. आणि त्यामुळं मी म्हणत होतो की हा ब्लॅक डे, हा ब्लॅक डेच ठरला. कारण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलाच्या जे मराठी शाळेत, जे जिल्हा परिषदेच्या शाळेत, आश्रम शाळेत, त्याचबरोबर महापालिकेच्या शाळेत शिकतात, त्यांचे 5 क्रेडिटांची कत्तल केल्याच्या नंतर आज झालेला जो धांगड धिंग्यासारखा जो कार्यक्रम होता, अश्लील म्हणजे हावभावांचा आणि अश्लील चारोळ्या म्हणता येतील किंवा अश्लील पद्धतीचे भाष्य करण्याचा आजचा तो काळा कुट्ट दिवस पुन्हा एकदा लिहिला जाईल की लोकांना गुमराह करून कशा पद्धतीने आपण हे अत्यंत खालच्या स्तरावर जाऊन व्यक्त होत होते. आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यांनी पाहिलं हे गलिच्छ राजकारण, लोकांनी कानानं ऐकलं हे गलिच्छ राजकारण. त्यामुळं दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजलेले होते, दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजलेले होते, दोघांच्याही चेहऱ्यावर 12 वाजलेले होते.
सदावर्ते साहेब, राज ठाकरेंनी थेट फडणवीसांना आव्हान दिलंय. त्यांनी म्हटलंय की जर तुमची सत्ता तुमची सत्ता जरी विधानभवनात असेल, पण माझी सत्ता रस्त्यावर आहे.
मला वाटतंय राज ठाकरेची खोटारडेपणा बोलण्याची हद्द नसलेली सत्ता आहे. खोटारडेपणानं राज ठाकरे बोलण्याची हद्द नसलेली सत्ता आहे. राज ठाकरे ही मुंबई है, इसे बंबई कहते हैं दुनिया में. क्या समझते हो कि लोग पढ़े लिखे नहीं है, हैं? राज ठाकरे आज पुन्हा जेवढे खोटारडेपणा बोलले, मला आज राज ठाकरेला फक्त तीनच ओळी वाचून दाखवायच्यात. राज ठाकरेचं जे पित्तळ आहे खोटारडेपणाचं, म्हणे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये तीन भाषाच नाहीत. घ्या राज ठाकरे, महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकऱ्यांनो, हे बघा काय आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये. 4.13, the three language formula will continue to be implemented while keeping in mind the constitutional provisions, aspirations of the people, region and the union, and the need to promote multilingualism as well as promote national unity. याचा अर्थ काय? तीन भाषा हे शिकवल्या जातील, आज शिकवल्या जात आहेत आणि तीन भाषांमुळं राष्ट्रीय एकात्मता जोडली जाते आणि त्यामुळं तीन भाषांचं महत्व विशद केलेलं आहे. त्याचबरोबर ह्याच नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये credit systems, mark bank credit system सुद्धा नमूद आहेत. त्यामुळं राज ठाकरे ज्या प्रकारे खोटं व्यक्त होत राहिले त्याची हद्दच नव्हती. आणि त्या पुढे जाऊन राज ठाकरे जरा भारतीय संविधानातील जे महत्वाचे काही चॅप्टर आहेत ते तरी वाचायला सांगा. ज्याला चॅप्टर ज्या प्रकारे चॅप्टर आणि आर्टिकल 343 पासून ते आर्टिकल 348 पर्यंत वाचून बघा कोणत्या कोणत्या भाषा आहेत. राज्याच्या भाषेमध्ये सुद्धा हिंदी भाषा अंतर्भूत आहे. आणि केवळ तुम्ही जे आहे तुमच्या स्वतःच्या राजकारणाखातर गरीब हिंदूंना मारायला निघालात आणि ते मुख्यमंत्र्यांवर काय टीका करू शकतात, त्याच्यासाठी उंची लागते. मला वाटतं राज ठाकरेंची तेवढी उंची नाही. कारण लक्षात ठेवावं, राज ठाकरेंनी ओपन माइंडेड आहेत मुख्यमंत्री. मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलंय, जर ते संकुचित असते तर त्यांनी पुन्हा कमिटी स्थापन केली नसती. दोन्ही गोष्टी विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांनी डॉक्टर जाधवांची कमिटी सांगताना तुमचं काय म्हणणं आहे राज ठाकरे येऊन सांगा हे सुद्धा सांगितलंय. परंतु राज ठाकरेंच्या डोक्यातली, मला हे म्हणायचं नाही की जे वर्तन आहे ते आज अत्यंत चुकीचं म्हणताना सीमा पलीकडचे ज्या प्रकारे अतिरेकी असतात, ते डॉक्टर झाकीर नाईक नावाचा जो आतंकवादी आहे, हा देशातून पळून गेलाय, त्याच प्रकारचं भाष्य राज ठाकरेचं होतं की काय? मी तर म्हणेल दोघ जण एकाच शाळेत शिकले की काय असाही मला शंका यायला लागली.
कारण ते जसं म्हणतात की कशा प्रकारे स्टेटला वेठीस धरायचं, कशा प्रकारे पळून जायचं, माध्यमांना काय द्यावायचं आणि काय द्यायचं नाही, हे सीमा पलीकडचे. मला धर्मावर टीका करायची नाही, पण इस्लामिक जग निर्माण करायला जे निघालेले असतात पाकिस्तानी, त्या प्रकारचंच भाष्य राज ठाकरे आज करत होता. म्हणत होता, अरे व्हिडिओ काढू नका, कानशिलात लगावली तर. कसं समर्थन करत होते, कसं पुरावे ठेवू नये म्हणत होते. हे सगळं वर्तन मला असं वाटतंय अत्यंत निष्ठुरपणाचं, देशाला भाषेच्या नावावर तोडणारं, गरीब हिंदूंवर अन्याय करणारं. तेवढीच जर धमक होती तर आज भोंग्यांवर का बोलला नाही बाबा? ए भाई राज ठाकरे, ए भैया, ए भैया राज ठाकरे, ए भैया राज ठाकरे, आज भोंगे नहीं सुनाई दिए, आज भोंगे नहीं दिखाई दिए, आज भोंगे पे बोलने की ताकत नहीं हुई, टोपी को जाके पूछने को बंबई में बोलने की ताकत नहीं हुई. सांगायचं तात्पर्य, राज ठाकरे यांचं जे आणि उद्धव ठाकरे यांचं जे बोलणं होतं ते रसातळाला गेलेलं होतं. आणि ज्या प्रकारे आमच्याकडं एक कार्यक्रम होतो, ते म्हणजे नाटक जेव्हा संपतंय तेव्हा जी जी मुलं काम करतात, जी तिकीट फाडतात, जी तिकिटाच्या त्या गेटवर उभे राहतात तपासणीसाठी, ज्या प्रकारे आमच्याकडे शोज म्हणजे शूटिंग संपतंय आमच्या सिरियलचं, मूवीचं, आमच्या याचं बिग बॉसचं, तर मग काय होतंय, स्पॉट बॉय, मग काय होतं, कॅमेरामॅन यांना बोलवलं जातंय. तसं आमच्या सुप्रियाताईंना, आमच्या ते जितेंद्रची तर अवस्था अशी होती, अशी अशी आमच्या जितेंद्रची अवस्था अशी. अरे अश्लील भाव, मला वाटलं जितेंद्र मधले खरोखर आमचे भगवान बाबा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई सावित्री बाई फुले जाग्या होतील विचारानं आणि जितेंद्र म्हणतील, "ए राज ठाकरे, ए उद्धव ठाकरे, महिलांसमोर अश्लील शब्द वापरू नका." परंतु आमचे जितेंद्र मुम मुम मुम. त्यामुळं मला हे म्हणायचं आहे की हा फॅमिली प्रोग्राम होता. तिथे मला सांगा, एका क्षणासाठी तरी जी मुलं काम करतात, राबतात, कमीत कमी आभार प्रदर्शनाला आमच्या सन्मान्य संदीप देशपांडेला द्यायचं होतं, आमच्या माजी आमदार आमचे बाळा नांदगावकर आमच्या परेलचे, त्यांना द्यायचं होतं. पण ते काय नाही. मला सांगा, ते आमच्या महाभारतात आणि रामायणामध्ये जसं ते स्वयंवर होतंय, जसं ते जे म्हणजे भावल्यावर उभे राहण्यासाठी असतात, तसे दोघांना भावल्यावर बसवलं होतं, दोघांना भावल्यावर बसवलं होतं. बाबा, हा मराठीचा कार्यक्रम होता, झेंड्यांचा अजेंड्याचा एकाच होता, तर बाकीच्या लोकांना काय जागा नव्हती?
की खुर्च्या कमी पडल्या होत्या. याचा अर्थ स्वतःची ते म्हणतात ना, असं असं घासून, असं असं घासून चमकून घ्यायचं होतं आणि स्वतःच्या लेकरांच्या प्रती सांगायचं होतं की आजोबा कोणत्या शाळेत शिकलेत, बाप कोणत्या शाळेत शिकले, हे कोणत्या शाळेत शिकले आणि सांगत होते. मला तर म्हणजे एवढं आश्चर्य वाटलं, काय सांगत होते म्हणे इंग्रजी शाळेत शिकले तरी सुद्धा म्हणे मराठीचा बाणा गेला नाही. वा रे वा, शानपण! गरिबांना जाऊन शिकायचं आणि यांनी इंग्रजीत हुंदडायचं आणि सांगायचं की मराठी किती महत्वाची आहे. अरे कोणती ज्ञानी भाषा होती? मला असं वाटतंय ही फसवणूक होती. मला असं वाटतंय हे सेपशोल जे आहे लोकांच्या तोंडावर म्हणजे हात फिरवणं आणि लोकांच्या ओठाला पाणी लावणं, त्याच्या व्यतिरिक्त आज राज ठाकरेचं आणि उद्धव ठाकरेचं काही नव्हतं. मी असं म्हणेल हे फुस कार्यक्रम होता, फुस कार्यक्रम होता, फुस कार्यक्रम होता.
सर, आपण जर बघितलं तर एकंदरीत त्यांनी असं सांगितलेलं आहे की जर आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही तो सहन करणार नाही आणि आम्ही उधळून लावू, अशा पद्धतीचं एक भाष्य त्यांनी केलेलं आहे. थोडक्यात त्यांनी कार्यकर्त्यांना कुठेतरी चिथावणी दिली असं वाटतं का तुम्हाला?
हो, मी म्हणून तर म्हणलं की डॉक्टर झाकीर नाईक किंवा लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हरकतुल अन्सार सारख्या ज्या विघटनवादी, देशविरोधी कृत्य करणाऱ्या म्हणजे सीमा पलीकडच्या विचाराचे जे लोक असतात त्याच प्रकारचं भाष्य होतं. कारण हिंदीवर तुम्ही लोकांना नको असणारा वाद निर्माण करणे, स्वीट स्मार्ट जे आमचा जे मीरा रोडचे जे भाऊ आहेत, हमारे जो भाई है उन्होंने ताकत बता दी थी राज ठाकरे, वहां पे तेरी नहीं चली रे भाई, नहीं चली, नहीं चली रे, नहीं चली. लोग ताकत से इकट्ठे आए, अपनी पावर भी बता गए. त्यामुळं राज ठाकरे हे तुम्ही जे म्हणताय चिथावणी, नुसती चिथावणी नव्हती राज ठाकरेच्या भाषणामध्ये, उद्धव ठाकरेच्या भाषणामध्ये, तर कशा प्रकारे हिंसा करावी, कशा प्रकारे पुरावे नष्ट करावे. म्हणून मला असं म्हणायचं, हे दोघं भाऊ सुद्धा विदेशात जाऊन आलते, आता तपास झाला पाहिजे. या दोघा भावांचा तपास झाला पाहिजे की ही कुठे होती, ही कशा प्रकारचं ज्ञानार्जन करून आली, हे माइंड वॉश तर झालेली नाहीत ना, या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. कारण हे भाष्य सरळ सरळ या देशामध्ये भाषेच्या नावावर या देशाला भावाभावामध्ये, या देशामध्ये वेगळ्या दृष्टीनं क्रूरता निर्माण करणे, या देशामध्ये अघटित घटना घडवणे, ह्या सगळ्या अघटित घटना आहेत. म्हणजे आपण सन्माननीय केडिया साहेब यांचं केलेलं वक्तव्य हे संविधानिक होतं, आर्टिकल 19ला धरून होतं.
पण सर, केडियांनी आत्ता माफी मागितली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी चुकलेलो आहे आणि मी अशा पद्धतीचं भाष्य महाराष्ट्रात करायला नाही हवं होतं. म्हणजे काल एकीकडे केडिया म्हणतायत की मी आव्हान देतो राज ठाकरेंना आणि आज ते माफी मागतायत.
थेट राज ठाकरेंना आव्हान दिलं होतं, आज माफी मागतायत.
त्यांची ही दुटप्पी भूमिका नाही वाटत तुम्हाला?
तुम्हाला उत्तर देतो, शेवटी भारताच्या संविधानामध्ये दिलेल्या आर्टिकल 19चा आधारे ते बोलले, ते व्यक्त झाले, त्याच्यात काही गैर नव्हतं. आणि त्यानंतर ज्या प्रकारे घटना घडवून आणली, ज्या प्रकारे त्यांच्यावर म्हणजे ज्या ठिकाणी त्यांनी बसत होते व्यवसायासाठी, तिथे तुम्हाला सांगतो ज्या प्रकारे जी घटना घडली आपण डोळ्यांनी पाहिली की ज्या गणपती बाप्पाला आपण नारळ अर्पण करतो, आपण वेगवेगळ्या सणांना आपण नारळ अर्पण करतो, शुभ संकेताच्या वेळेस आपण नारळ अर्पण करतो, घरभरणीला आपण नारळ अर्पण करतो, आपण घरामध्ये नवीन कुणीतरी येणार आहे तेव्हा आपण नारळ अर्पण करतो. अशा वेळेस त्या नारळाचा अपमान, त्या त्या म्हणजे पवित्र याचा अपमान, पवित्रतेचा अपमान एखाद्या हिंसक कारवाईसाठी करायला लावणे. आणि शेवटी बिझनेसमन आहे, बिझनेसमॅनला शेवटी राज ह्यांच्यासारखं टन टन टोल रे बाबा टन टन टोल, टन टन टोल रे बाबा टन टन टोल करून सगळ्यांची उपजीविका चालू शकत नसते, सगळ्यांची उपजीविका चालू शकत नसते. आणि शेवटी एक बिझनेस फॅमिली म्हणून त्यांनी स्वतःला की माझ्यामुळे माझ्या कर्मचाऱ्यांना, कामगारांना त्रास होऊ नये म्हणून मला असं वाटतंय की त्यांनी आपले शब्द जे आहेत थांबवले किंवा आपल्या त्या शब्दांना त्यांनी सांगितलं की पूर्णविराम देत आहे. परंतु एक लक्षात ठेवावं, घटना तर आहेच, घटना या घटनेची चौकशी मला असं वाटतंय की आता स्वतंत्रपणे होण्याची गरज आहे. येणाऱ्या सोमवारी आम्ही त्या बाबतीमध्ये एक भूमिका बजावणार आहोत, कायदेशीर भूमिका बजावणार आहोत.
तुम्ही न्यायालयात जाणार आहात?
तुम्ही बघत राहा येणाऱ्या सोमवारी. आज आम्ही तुम्हाला सांगितलं होतं, आज आम्ही यांचं चित्र, चरित्र, यांची कृती, यांची कथनी, यांची करणी सगळीचं टोटल आम्ही अनालिसिस केलेलं आहे. यांचे पुरावे आम्ही आता गोळा केलेले आहेत आणि येणाऱ्या सोमवारी उचित पावलं उचलले जातील. केडियाजींची माघार नसून केडियाजींची मुस्कटदाबी आहे. कारण एखादी व्यक्ती म्हणजे हायपर टेन्शन येऊन त्यागा करून ज्या वेळेस स्वतः समोर येऊन सांगते, कधी सांगते, जेव्हा एक आस्थापना म्हणजे शुभ नारळांना आतापर्यंत मी पाहिलं म्हणजे ते जे पाकिस्तानी अतिरेकी असतात त्यांची सुद्धा कधी हिंमत झाली नाही पवित्र नारळाचा चुकीचा उपयोग करण्यासाठी. परंतु आज गुन्हेगारी स्वरूपात म्हणजे बघा राज ठाकरेंचं वर्तन बघा, साधू समुदायाचा अपमान, गंगामय्याचा अपमान, आता तुम्हाला सांगतो पवित्र नारळाचा अपमान. नारळाच्या अपमानासाठी तरी राज ठाकरे माफी मागणार आहे की नाही, उद्धव ठाकरे माफी मागणार आहे की नाही, डोळ्यानं बघावं राज ठाकरेनं. आणि मला वाटतं प्रत्येकाने हे प्रश्न विचारला पाहिजे.
दोन्ही भाऊ एकत्र येण्याचं श्रेय राज ठाकरेंनी फडणवीसांना दिलंय. आमच्यात जो काही अंतरपाट होता तो अनाजी पंतांनी, अनाजी पंत ही फडणवीसांना दिलेली उपमा आहे उद्धव ठाकरेंनी, असा टोला उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांना लगावला.
बघा, ह्यांचं बोलणं जे आहे ना हे कोणत्याच लिगॅलिटीचं नसतंय, कोणत्याच लॉजिकल एंडचं नसतंय. जातीअंध बोलायचं, प्रक्षोभक बोलायचं, आणि धचा मा करायचा आणि जातीवर बोलायचं आणि लोकांमध्ये म्हणजे काहीतरी गैरसमज पसरवायचा. मला असं वाटतंय की हेच ते लोक आहेत अशा वृत्तीचे, असे यांच्यासारखी, ज्याच्यामुळे आज डायमंड मार्केट नाही, ज्याच्यामुळे आज शेअर मार्केट 50% झालं, यांच्यामुळे आज मिल्स नाहीत. हीच सगळी या मुंबईतल्या, बॉम्बेतल्या बेरोजगारीसाठी कारणीभूत लोक आहेत. आणि आता पुन्हा त्यांनी तेच पाडा गल्लीच्या निवडणुकीसाठी त्यांनी चालवलाय, क्योंकि ये लोग जानते हैं ना भाई. ए भैया राज ठाकरे, जरा बता कितना टक्का वोट लोकसभा में? ए भैया राज ठाकरे, ए भैया राज ठाकरे, बता विधानसभा में कितना टक्का वोट मिला? हा उद्धव, मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही मला गुण किती द्यायचे विचारले तर ए भैया राज ठाकरे, विधानसभा में 0 0, लोकसभा में 0 0 मार्क, क्योंकि मैं सोशल ऑडिट कर रहा हूं, सोशल मार्किंग दे रहा हूं. और अभी गलियारों में भी इस तरीके के सब कहानी बनाने से, इस तरह के गलत गलत बातें फैलाने से, लोगों को उसका उकसाने से, फिर मैं कहूंगा राज भैया 0 0 रहेंगे, यह ध्यान में रखना. उद्धव के बारे में भी मैं कहूंगा, बढ़ती पास भी उद्धव ठाकरे आने वाले गलियारों के जो चुनाव है कारपोरेशन के, उसमें नहीं हो पाएंगे, क्योंकि कथनी और करनी में फर्क है. अभी मैं ये कहूंगा कि भाई लोग, भाई लोग, आज कहां गया है तुम्हारा वो हिंदुत्व? तुम कहते हो, आज भी तुमने उद्धव ठाकरे ने क्या काय बोलले उद्धव ठाकरे आज सुद्धा? आज उद्धव ठाकरे बोलले की म्हणे प्रबोधनकार ठाकरेंच्या बाबतीमध्ये त्यांचं उदाहरण द्यायचा प्रयत्न केला. मला सांगा, उद्धव ठाकरे प्रबोधनकार ठाकरेंचं श्रद्धा अंधश्रद्धेचं उद्घाटन आपलं हे देताना, उदाहरण देताना उजव्या हाताकडे जरा बघून घ्यायचं होतं, उजव्या हाताकडे जरा बघून घ्यायचं होतं, उजव्या हाताकडे जरा बघून बघून घ्यायचं होतं. परत मोका देतो पत्रकारांना सुद्धा, उद्धव ठाकरेचा उजवा हात बघा म्हणून. त्याच्यामुळं काय बोलावं यांच्यावर? अरे इनकी क्या काय मानसिकता आहे यांची, मला समजत नाही.
सदावर्ते साहेब, थेट प्रश्न आहे तुम्हाला. महाराष्ट्रात मराठीचा आग्रह राज ठाकरे करतायत किंवा धरतायत, चुकीचं वाटतंय का तुम्हाला?
अरे मला सांगा, भाषेला कोणाची नको आहे? एक शाळा आहे मुंबईमधली, मुंबई सबर्बन मधली, म्हणजे MMRDA region मधली, तिथं 5 भाषा शिकवल्या जातात. चाइल्ड सायकॉलॉजिस्ट सांगतात की 5 भाषा शिकू शकतात मुलं आणि त्या ब्रेनला काही जेवण, अन्न, पाणी द्यायची गरज नसते. सरकारनं अर्धवेळ जेवणाची व्यवस्था केलेली आहे. राज ठाकरेच्या घरातलं, राज ठाकरेचा मी एक इंटरव्ह्यू पाहिला, म्हणजे स्वतःच्या जेवणावर, स्वतःच्या प्लॅटरवर, प्लेटवर सुद्धा मुलाखती झालेल्या आहेत. आमच्या लेकरांना की नाही मिड डे मीलमध्ये काय मिळतंय त्याच्यावरच आम्हाला समजतंय, त्याच्यावरच आम्हाला कळतंय अर्ध पोट आहे की पूर्ण पोट आहे. परंतु सांगायचं तात्पर्य हे आहे की आमच्या लेकरा बाळाच्या जे मार्क आहेत, आमच्या लेकरा बाळांचे जे भविष्य आहे, आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यावर राज ठाकरे जे आहे नांगर फिरवायला निघाला. मराठीचा कोणालाही विरोध नाही, परंतु तिसरी भाषा न शिकल्यामुळे जे आमचे मार्क जाणार आहेत, स्वतःच्या लेकरांच्या बाबतीत सगळ्यांच्या शाळा सांगितल्या राज ठाकरेनं, उजड उजड असं छाती काढून राज ठाकरेंना लिस्ट वाचताना सांगायचं ना, बॉम्बे स्कॉटिश माहिम है, माहिम है, माहिम है, ते सांगू वाटलं नाही. लल्ला है, उनका लल्ला है, उनका प्यारा है, ते उनका बब्बू है, जे काय असेल ते, कारण लेकरं सगळ्यांना लाडके असतात.
सर, तुम्हाला आता जेवढं तुम्ही सगळं बोलताय, याआधी देखील जर आपण बघितलं, GR ज्या वेळेला रद्द झाला त्याच्यानंतर तुमच्या घरासमोर येऊन फटाके फोडण्यात आले होते. आज देखील मेळावा झालाय, आता तुम्ही प्रतिक्रिया देताय. घराखाली प्रोटेक्शन वाढलेलं पाहायला मिळतंय. कुठली भीती वाटते का तुम्हाला किंवा काही तुम्हाला त्या संदर्भात काही सूचना आलेल्या आहेत?
इरादे नेक हो तो सपने भी साकार होते हैं. अरे सच्ची लगन हो तो रास्ते आसान होते हैं. अरे सच्ची लगन हो तो रास्ते आसान होते हैं. ये पानी कम चाय है उद्धव ठाकरे, राज ठाकरे की सोच. ऐसे पानी कम चाय की भारत के संविधान के जरिए ये जितना भी गैर कानूनी काम करेंगे, सरकार है, माझा सरकारवर विश्वास आहे, माझा पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे. पुनश्च सांगतो, माझी हत्या झाली किंवा जयश्री पाटलांची हत्या झाली, हिंदीच्या मार्कांना वाचवण्यासाठी, तिसऱ्या भाषेच्या मार्कांना वाचवण्यासाठी तरी सुद्धा मी मागे हटणार नाही. आणि सरकार नक्की उद्धव ठाकरे असेल, राज ठाकरे असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील, पोलीस त्यांच्यावर कारवाई करेल.
आज आणखी एक वेगळं चित्र पाहायला मिळालं. 20 वर्षांनंतर किंवा 19 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले, आलिंगन दिलं, हस्तांदोलन केलं. सुप्रिया सुळेंनी पण एक कृती केली, अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरेंना एकत्र आणलं.
हो, मी काय सांगायलो, हे तेच पक्ष आहेत, हे तेच पक्ष आहेत जे आपल्या लल्लू लुल्लू पिल्लूसाठी वाढवले चाललेत. भारतीय जनता पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, त्या पक्षांमध्ये तुम्ही बघा, पिढीजात कुणाला सुद्धा नेतृत्व दिलं जात नसते, नेतृत्व घडत असते. आणि त्याच्यामुळं आपण बघितलं असेल की राज ठाकरेच्या मुलाला आणि उद्धव ठाकरेच्या मुलाला एक मंचावर आणून, म्हणजे प्रमोशनचाच कार्यक्रम होता, तिथं संदीप देशपांडेंना आणून का सुप्रिया सुळेंनी हात वर केला नाही असा, "You are a winner, you are a winner" असं म्हणून माझ्या संदीप देशपांडेंचा का हात वर केला नाही?
संदीप देशपांडेवर अन्याय झाला?
अरे मी काय सांगायला लागलो, ते चित्रामध्ये तरी होते का? आमचे बाळा नांदगावकर चित्रामध्ये होते का? कोणत्या समाजाचे आहेत बाळा नांदगावकर, त्याच्यावर मला जायचं नाही. आमचा संदीप, सन्माननीय संदीप देशपांडे साहेब, मी खरं सांगतो, चांगल्यांना मी चांगलंच म्हणतो, मी कोणाची गय ठेवत नाही, कोणाला घाबरत नाही. कारण संदीप देशपांडेंसारखे म्हणजे चिंतनीय व्यक्तिमत्व आहे. ठीक आहे, त्यांच्या पक्षाचा अजेंडा म्हणून ते पुढे नेत असेल.
Right person in wrong party.
हा, यस, मला तेच म्हणायचं होतं, right person in wrong party, right person in wrong party, असं संदीप देशपांडेंच्या बाबतीत म्हणायचं.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा. कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.